दहावीमध्ये खूप चांगल्या गुणाने तुम्ही उत्तीर्ण झाला आहात, त्याबद्दल तुमचे अभिनंदन. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर तुम्ही दहावीनंतर अकरावी सायन्स किंवा कॉमर्स, आर्ट्स यापैकी कोणत्याही शाखेला ॲडमिशन घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठी कसली प्रकारची प्रोसेस या वर्षीची आहे आणि प्रोसेसमध्ये काय काय बदल झाले आहेत, कोणत्या तारखेला तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर कोणत्या तारखेला तुम्हाला कॉलेजेसचे प्रेफरन्स द्यायचे आहेत, या सर्व प्रकारची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बरोबरच तुमचे भाऊ बहीणसुद्धा हा व्हिडिओ नक्कीच पाहायला म्हणजे पाहू शकता, कारण त्यांना जर ॲडमिशन घ्यायचं असेल अकरावीला तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ त्यांच्याबरोबर सुद्धा शेअर करा. बरोबरच तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहत आहात आणि तुम्हाला कोणत्या शाखेला ॲडमिशन घ्यायचं आहे ते सुद्धा खाली कमेंटमध्ये सांगा. बरोबरच तुम्हाला जर आला अकरावीला ॲडमिशन घ्यायचं नसेल तर तुम्ही इतर कोणत्या शाखेला ॲड म्हणजे कोणत्या ब्रांचेसला किंवा कोणत्या कोर्सेसला ॲडमिशन घेणार आहात याविषयीची माहितीसुद्धा खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण व्हिडिओला टाईम न घालता लगेच सुरुवात करूया. तर ही पाहू शकता या वर्षीची जी शिक्षण महामंडळाची जी वेबसाईट आहे ज्याद्वारे तुम्ही ॲडमिशन घेणार आहात ही वेबसाईट तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. या स्क्रीनवर जर तुम्ही आलात तर खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे रूल्स अँड सर्क्युलर्स दिलेले आहेत. याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता पहिला हा जी आर जो आहे सहा पाच दोन हजार पंचवीसला जो जी आर आलेला आहे त्यामध्ये तुमची ऑनलाईन पद्धतीची प्रवेश प्रक्रियेमध्ये अधिक सुसूत्रता आणण्याबाबत अशा प्रकारचा हा जी आर होता. ह्या जी आरमध्ये कोणती माहिती दिलेली आहे ते आपण इथे पाहूया. या जी आरमध्ये तुम्हाला प्रक्रिये म्हणजे ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेविषयी सर्व माहिती इथे दिलेली आहे. आता सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ पाहणे खूप गरजेचे आहे, कारण यावर्षी महाराष्ट्रातील प्रत्येक कॉलेजेसला जे प्रवेश प्रक्रिया आहे ती ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे. या अगोदर महाराष्ट्रातील जे मोठमोठे शहर होते, सिटीज होती, त्यामधले त्यामधले कॉलेजेस फक्त ऑनलाईन पद्धतीने प्रवेश देत होते, परंतु यावर्षी प्रत्येक विद्यार्थ्यांना कॉलेजेसला ऑनलाईन पद्धतीनेच प्र प्रवेश घेणे बंधनकारक केले आहे. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट पाहणे खूप गरजेचे आहे. तर जी आरमध्ये काय होत आहे आपण इथे आता पाहूया. जर इथे तुम्ही आलात तर इथं प्रवेशाचे वेळापत्रक इथे दिलेले आहे. जो पहिला अनुक्रमांक एक मध्ये जो पॉईंट दिलेला आहे तो शाळा आणि महाविद्यालयांसाठी इथे दिलेला आहे. जर तुम्ही तुम्ही शिक विद्यार्थी असाल तर हा पॉईंट तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट नाही. हा पॉईंट जो आहे तो शाळा आणि महाविद्यालयांसाठी आहे. ज्या महाविद्यालयामध्ये तुम्ही प्रवेश घेणार आहेत त्या महाविद्यालयातील शिक्षकांनी किंवा मुख्याध्यापकांनी ही माहिती भरणे तिथे गरजेचे आहे. म्हणजे कोणती माहिती तिथे भरायची आहे वेबसाईटवर, तर वेबसाईटवर जाऊन त्यांना महाविद्यालयाचे नाव, पत्ता, पिनकोड, अल्पसंख्याक दर्जा, जिओ लोकेशन, जवळचे रेल्वे स्टेशन, बस स्थानक, बस स्टॉप, बँक खाते धारक नाव, बँक खाते क्रमांक, बँकेचे नाव, बँक शाखा व I F S C code, संपर्क क्रमांक, ईमेल I D, शाळेचे संकेतस्थळ, वार्षिक शुल्क, संपर्क करायच्या व्यक्तीचे नाव व पदनाम ही सर्व माहिती त्यांना या वेबसाईटवर जाऊन म्हणजे प्रवेश प्रक्रियेसाठी जी वेबसाईट बनवली आहे त्या वेबसाईटवर जाऊन त्यांना इथे भरायचे आहे.
जर तुम्ही क-, ते कधीपर्यंत भरायचे आहे तर दिनांक आठ मे ते पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांना ही माहिती तिथे जाऊन भरायची आहे. खूप साऱ्या कॉलेजेसने ही माहिती भरलेली सुद्धा असेल, त्याच्यामुळे जर तुम्ही खाली आलात तर इथं नंबर ऑफ कॉलेजेस पाहिले तर इथे पाहू शकता अकरा हजार आठशे एकोणपन्नास कॉलेजेस इथं तुम्हाला दिसतील. तर खूप साऱ्या कॉलेजेसने इथं माहिती भरलेली आहे. दुसरा पॉईंट जो आहे अनुक्रमांकमध्ये तो सुद्धा पॉईंट तुमच्यासाठी इम्पॉर्टंट नाही आहे, तो सुद्धा कॉलेजेससाठी हा इम्पॉर्टंट आहे, त्यांनी ही माहिती भरलेली असेल. क्रमांक तीन हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, तो म्हणजे विद्यार्थ्यांचे ऑनलाईन प्रोफाईल तयार करणे. म्हणजे जर तुम्ही ॲडमिशन घेणार असाल अकरावीला तर तुम्हाला विद्यार्थ्यांचे प्रोफाईल तयार करणे खूप गरजेचे आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन करणे खूप गरजेचे असते. तर हे रजिस्ट्रेशन तुम्हाला एकोणीस मे ते अठ्ठावीस मे पर्यंत करायचे आहे. अजून एकोणीस, एकोणीस मे आलेली नाही, एकोणीस मे ते अठ्ठावीस मे पासून तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही या दि-, या तारखाचा खूप महत्त्व, मह-, म्हणजे खूप महत्त्वाचे आहे तुमच्यासाठी. तुम्ही या तारखेच्या नंतर तुम्ही नक्कीच तुमचं रजिस्ट्रेशन करा आणि तुम्हाला कोणत्या शाखेमध्ये जायचं आहे त्या शाखेनुसार तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करा. खूप महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्या आपण व्हिडिओच्या शे-, नऊ-, शेवटी डिस्कस करणार आहोत, कारण यावर्षी काही चेंजेस आलेले आहेत ते आपण नंतर पाहूया. तर पुढे जर पाहिलं, विद्यार्थ्यांनी प्राधान्यक्रम भरणे खूप गरजेचे आहे. म्हणजे कोणतं प्राधान्यक्रम म्हणजे काय असतं, कॉलेज प्रिफरन्स. जर तुम्हाला कॉलेज सिलेक्ट कराय म्हणजे वेगवेगळे कॉलेज तुम्हाला इथे पाहायला मिळतील एखाद्या सिटीमध्ये, म्हणजे मुंबई पुणेसारख्या शहरामध्ये मल्टिपल कॉलेजेस असतात. आता काही विद्यार्थ्यांना सायन्ससाठी एक पर्टिक्युलर कॉलेज खूप चांगलं आहे असं वाटत असेल तर त्याप्रमाणे तुम्हाला प्रेफरन्स देणे खूप गरजेचे असते. म्हणजे जे कॉलेज तुम्हाला सर्वात चांगलं आव-, म्हणजे सर्वात जास्त आवडतं ते कॉलेज तुम्ही पहिलं द्या. हे कधी करायचं आहे, एकोणीस मे ते अठ्ठावीस मे पर्यंतच. जर पाहिलं तर त्याचासुद्धा तुम्हाला इथे दिनांक दिलेला आहे. एक गोष्ट इथे खूप महत्त्वाची आहे, जेव्हा तुम्ही एकोणीस मे नंतर तुम्ही फॉर्म भरायला जाल म्हणजे रजिस्ट्रेशन करायला जाईल, त्याच वेळेस तुम्ही कॉलेजेसची लिस्टसुद्धा तुमच्याबरोबर घेऊन जा, जेणेकरून तुम्ही लगेचच कॉलेजेसचा प्राधान्यक्रमसुद्धा द्याल, म्हणजे प्रेफरन्ससुद्धा द्याल. आता कॉलेजेसचा प्रेफरन्स देताना काही गोष्टी लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे. जर तुम्ही इथे स्क्रीनवर पाहिलं तर तुम्ही आपण एक उदाहरण म्हणून दहा कॉलेजेस इथे पाहूया. आता खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्ही प्राधान्यक्रम देताना म्हणजेच प्रेफरन्स देताना किती कॉलेजेस तिथे सिलेक्ट करू शकता. तर मित्रांनो जवळपास तुम्ही दहा कॉलेजेस तिथे सिलेक्ट करू शकता. आता दहा कॉलेजेस तुम्हाला तुमच्या शहरामधील किंवा इतर शहरामधील कोणतेही दहा कॉलेज तुम्ही तिथे प्रेफरन्स देऊ शकता. आता कोणतेही आणि तुम्हाला ते द्यायचे नाहीत, त्यामुळे तुम्हाला अगोदर ठरवून द्यायचं आहे. आत्ता तुमच्याकडे टाईम आहे, त्याच्यामुळे तुम्ही लिस्ट काढा, नाते नातेवाईकांना विचारा की तुमच्या शहरामधील चांगलं कॉलेजेस कोणतं आहे सायन्स, कॉमर्स, आर्ट्ससाठी.
त्या प्रकारे तुम्ही एक लिस्ट बनवा. आता लिस्ट जर तुम्ही दहा कॉलेजेसची बनवली त्यामध्ये तुम्ही त्याचा क्रमांक लावा. जे खूप चांगलं कॉलेजेस तुम्हाला वाटत आहे ते एक नंबरला ठेवा. तसंच तुम्ही दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर असं तुम्ही त्याची लिस्ट बनवा क्रमांकाने, जेणेकरून तुम्हाला तिथे भरायला खूप सोपं जाईल. आता जेव्हाही तुम्हाला कॉलेजेस मिळेल, म्हणजे पहिली मेरिट लिस्ट तुमची लागेल आणि जेव्हाही तुम्हाला कॉलेजेस मिळेल त्यावेळेस खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जर तुम्ही कॉलेज एक नंबरला जे कॉलेज टाकलेलं आहे आणि ते जर तुम्हाला पहिल्याच मेरिट लिस्टमध्ये लागलं तर काय होईल की ते तुमचं कॉलेज फ्री झालेलं असेल, म्हणजे तुम्हाला ते कॉलेज कोणत्याही परिस्थितीमध्ये घ्यावंच लागेल. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जे कॉलेज तुम्ही एक नंबरला टाकलेलं आहे ते तुम्हाला भेटलेलं आहे आणि ते तुम्हाला घ्यावंच लागेल. तिथे तुम्ही बोलू शकत नाहीत की आता मला दुसऱ्या फेरीला सुद्धा जायचं आहे. त्याच्यामुळे कॉलेज जे एक नंबरला टाका भेटलं तर ते तुम्हाला घ्यावंच लागेल. इतर म्हणजे खालचे दोन नंबर ते दहा नंबरपर्यंतचे कॉलेजेस तुम्हाला जर लागले तर तुम्ही पुढच्या फेरीमध्ये जाऊन सुद्धा चांगल्या कॉलेजेस म्हणजे कोणतं एक नंबर तुम्ही टाकलं आहे त्याच्यासाठी तुम्ही दुसऱ्या फेरीमध्ये सुद्धा जाऊ शकता आणि मेरिट लिस्टमध्ये तुमचा नंबर येईल का नाही त्याची वाट पाहू शकता. त्यामुळे एक गोष्ट ती म्हणजे जर तुम्हाला पहिलं कॉलेजेस लागलं तर ते तुम्ही फ्रीज करावंच लागेल, ते घ्यावंच लागेल आणि इतर कॉलेजेस लागले तर खाली दुसऱ्या मेरिट लिस्टला तुम्ही जाऊ शकता. याच गोष्टीमुळे तुम्ही फॉर्म भरताना किंवा कॉलेज सिलेक्ट करताना खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे कॉलेजेस चांगल्या प्रकारे म्हणजे विचार करून सिलेक्ट करा. ॲडमिशन घेतल्यानंतर हे सर्व झाल्यानंतर तुम्ही ॲडमिशन तुमचं प्रक्रिया पूर्ण होईल आणि तुम्ही ॲडमिशन घेतल्यानंतर म्हणजे अकरावीचे वर्ग सुरू करणे खूप गरजेचे आहे. ठीक आहे, अकरावीचे वर्ग कधीपासून सुरू करायची शासनाचा इथे निर्णय आहे, तर अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस किंवा शासन निर्धारित निर्धारित करेल त्या दिनांकास अकरावीचे वर्ग सुरू करणे खूप गरजेचे आहे. म्हणजे तुमच्याकडे जवळपास दोन ते अडीच महिने अजून वेळ आहे ज्यामध्ये तुम्हाला ही सर्व प्रक्रिया पूर्ण करायची आहे. ही प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे आणि ही स्टेप बाय स्टेप करणे खूप गरजेचे आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्ट तुमच्या लक्षात येणे खूप गरजेचे आहे. आपण प्रत्येक गोष्टीविषयी आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर मिळत राहील. त्यामुळे सबस्क्राईब करणे खूप गरजेचे आहे. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर खाली आल्यानंतर तुमच्यासाठी इथे काही जास्त इम्पॉर्टंट इथे पाहायला मिळत नाही. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येक गोष्ट तुम्हाला खूप म्हणजे महत्त्वपूर्वक करणे खूप गरजेची आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली खाली कमेंटमध्ये सांगा. बरोबरच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच अकरावीच्या प्रवेशच्या संदर्भात आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवणारच आहोत. ही माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर वेळेवर पोहोचेल म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये पुढे, त्यामुळे तोपर्यंत धन्यवाद.